pusad प्रभाग आठच्या समस्या जैसे थे, नगरसेवकांची नजर प्रभाग नऊवर. एक अनार सौ बेमार अशी स्थिती. pusad शहरातील प्रभाग क्रमांक आठ सध्या मूलभूत समस्यांच्या गर्तेत अडकला असून नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. विशेष म्हणजे याच प्रभागातून तब्बल आठ वर्षे नगरसेवक म्हणून निवडून आलेले आणि अडीच वर्षे बांधकाम सभापतीपदासारखे महत्त्वाचे पद भूषवलेल्या लोकप्रतिनिधींच्या कार्यकाळातही प्रभागाची अवस्था बद से बदतर झाल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. प्रभागातील परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. पथदिवे, स्ट्रीट लाईट बंद असल्याने रात्रीच्या वेळी अंधाराचे साम्राज्य असते. रस्त्यांची पूर्णपणे चाळण झाली असून खड्डे चुकवताना वाहनचालकांना कसरत करावी लागत आहे आणि नाल्या तुंबल्या, चॉकअप असल्याने दुर्गंधी पसरून आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. मागील आठ वर्षांपासून एकच नगरसेवक असून अडीच वर्षे ते बांधकाम सभापती होते, तरीही प्रभागात कोणताही विकास झालेला नाही. मूलभूत सुविधांसाठी सुद्धा आम्हाला झगडावे लागत आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया एका स्थानिक नागरिकाने दिली. एकीकडे प्रभाग आठच्या समस्यांचे डोंगर उभे असताना दुसरीकडे याच नगरसेवकांनी आता आपला मोर्चा प्रभाग नऊ कडे वळवल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मात्र प्रभाग नऊ मध्ये आधीच भावी नगरसेवकांची एक लांबलचक यादी तयार आहे. pusad नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग नऊ आणि नगराध्यक्षपदासाठी इच्छुकांची एवढी गर्दी झाली आहे की एक अनार सौ बीमार ही जुनी म्हण तंतोतंत लागू पडत आहे. प्रभाग आठच्या समस्या सोडवण्याऐवजी प्रभाग नऊ वर लक्ष केंद्रित केल्याने प्रभाग आठच्या नागरिकांमध्ये मात्र तीव्र नाराजीचा सूर उमटत आहे.